शेगांव येथे माइंड बॉडी मेडिसिन कॉन्फरन्स यशस्वीरित्या पार पडली. उपचार प्रक्रियेत आध्यात्मिकतेच्या समावेशावर भर. सध्याच्या तणावपूर्ण आणि वेगवान जीवनशैलीत केवळ औषधोपचार पुरेसे नाहीत, तर मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्याचेही महत्त्व तितकेच आहे. याच उद्देशाने प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र, शेगाव यांच्या पुढाकाराने आणि राज्यातील विविध वैद्यकीय संस्थांच्या सहकार्याने शेगावमध्ये माइंड बॉडी मेडिसिन कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले. हॉटेल विघ्नहर्ता येथे भरलेल्या या भव्य परिषदेचा मुख्य विषय होता इंटिग्रेटिंग स्पिरिच्युअलिटी इन हिलिंग, म्हणजेच वैद्यकीय उपचार प्रक्रियेत आध्यात्मिकतेचा समावेश. या परिषदेचे वैशिष्ट्य म्हणजे वैद्यकीय शास्त्र आणि अध्यात्म यांचा समन्वय. आधुनिक वैद्यकीय प्रणालीतील नामवंत तज्ज्ञांनी व्याख्यानांमधून सांगितले की रोग हे केवळ शरीराचे नसून मनाशीही निगडित असतात. ध्यान, सकारात्मक विचार आणि आत्मिक शक्ती यांच्या सहाय्याने शरीराच्या बऱ्याच व्याधींपासून मुक्तता मिळू शकते. परिषदेत अनेक नामवंत डॉक्टरांनी आपले अनुभव आणि संशोधन मांडले. प्रमुख वक्त्यांमध्ये होते doctor Ratan Rathod, cardiologist, M G M hospital, Navi Mumbai, doctor Aartiben Kulwal, M D, gynaecologist व डेप्युटी डायरेक्टर, आरोग्य सेवा, अकोला, डॉक्टर राजेश जावडे, विभाग प्रमुख, रेडिओलॉजी, मेडिकवर हॉस्पिटल, नाशिक. या तज्ज्ञांनी विचारशुद्धी, सकारात्मक ऊर्जा आणि परमात्माशी जोडलेपण यावर आधारित चिकित्सा प्रक्रियेच्या फायद्यांवर प्रकाश टाकला. हे केवळ आध्यात्मिक नव्हे तर वैज्ञानिकदृष्ट्याही सिद्ध झालेले तत्व आहे, असे मत त्यांनी मांडले. लंडनहून आलेल्या ब्रह्मकुमारी दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेले ध्यान सत्र हे संपूर्ण कार्यक्रमाचे आत्मा ठरले. श्रोत्यांनी शांतता, स्थिरता आणि आंतरिक समाधान अनुभवले. ब्रह्मकुमारी शारदा दिदी, सेवा संचालिका, शेगाव व ब्रह्मकुमारी सीता दिदी, झोन इन्चार्ज, अमरावती यांनी या परिषदेस शुभेच्छा देताना ब्रह्मकुमारी संस्थेच्या कार्याची महती सांगितली. या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी आणि विविध सत्रांमध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये डॉक्टर जयश्री काटकर, मुख्याधिकारी, नगरपालिका शेगाव, डॉक्टर स्वातीताई वाकेकर, सचिव, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी जळगाव, डॉक्टर दीपाली माडवदकर, तालुका आरोग्य अधिकारी शेगाव, डॉक्टर रमेश भुतडा, अध्यक्ष I M A, doctor Akhtar Hussain, हृदयरोग तज्ज्ञ, doctor Pravin Ghongte, R M O, जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा. या परिषदेचे नियोजन डॉक्टर कल्पनाजी भागवत, स्त्रीरोगतज्ञ, अकोला यांनी समर्थपणे पार पाडले. सूत्रसंचालनाची जबाबदारी डॉक्टर लता बाहेकर, मानसोपचार तज्ज्ञ, बुलढाणा आणि डॉक्टर निर्मल चाने, डीन, वैद्यकीय महाविद्यालय गडचिरोली यांनी प्रभावीपणे सांभाळली. डॉक्टर मोहन बानोले, बालरोग तज्ज्ञ, शेगाव यांनी कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य केले. चेअरपर्सन म्हणून doctor Harish Saraf, doctor Pravin Patil, doctor Atul Vikhe Patil, doctor Dinesh Agarwal, doctor Anjusha Bhutada आणि डॉक्टर विष्णूजी चौधरी यांनी जबाबदाऱ्या पार पाडल्या. या कॉन्फरन्समध्ये डॉक्टर्स, पॅरामेडिकल स्टाफ, नर्सिंग विद्यार्थी, विविध पॅथींचे वैद्यकीय तज्ज्ञ व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
प्राध्यापक केंद्र आडसूळ येथील आरोग्य सहाय्यक श्री विजय हिंगणे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ब्रह्मकुमार सुभाषभाई आणि सेवा केंद्रातील संपूर्ण ब्रह्मकुमार ब्रह्मकुमारी सेवकवृंद यांनी अथक परिश्रम घेतले. या परिषदेने हे अधोरेखित केले की उपचार फक्त औषधांनी होत नाहीत, तर विचार, मन आणि आत्म्याशी जोडलेपणाही उपचाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. Yuva Kranti News, Shegaon.